Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीचे आता साऱ्यांनाच वेध लागलेत आणि अशातच नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत दररोज नवा ट्विस्ट येतोय. आज निवडणुकीमधनं माघारीचा शेवटचा दिवस आहे. नुकतंच महायुतीचे शिवसेना गटाचे उमेदवार विद्यमान खासदार किशोर दराडे यांच्या नावाशी साम्य असणारे किशोर दराडे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय आणि त्यापाठोपाठ शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गोपाळराव गुळवे यांच्या नावाशी साम्य असणारे संदीप नामदेव गुळवे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. मात्र असं असलं तरी नाशिक शिक्षक मतदारसंघामधील अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित असलेल्या अनेक संस्थांवरती धाड टाकण्यात आली आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यामध्ये विविध पथकाच्या माध्यमामधून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. संभाजीनगर, पुणे आणि सोलापूर येथील पथक चौकशी करत आहे अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अर्ज माघारीसाठी बारा जून दुपारपर्यंत मुदत आहे. असे असताना नाशिकमध्ये पार पडलेल्या हाय व्होल्टेज ड्राम्यानंतर आता अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित अनेक संस्थांवरती धाडसत्र सुरू आहे अशी माहिती समोर आली आहे. मद्य निर्मिती प्रकल्प तसेच इथेनॉल प्रकल्प विभागामधील कागदपत्रांची अधिकाऱ्यांकडून तपासणी केली जाते अशी माहिती देखील पुढे आली आहे. त्यामध्ये संजीवनी शिक्षण संस्थेची देखील चौकशी केली जाते. गेल्या चौदा तारखेपासून कारखान्यामधील विविध अधिकाऱ्यांची चौकशी होतीये अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज माघारीसाठी अखेरचा दिवस असल्यानं ही कारवाई केली जाते. अपक्ष उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर होतोय अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या कारवाईमध्ये संभाजीनगर, पुणे, सोलापूर येथील पथक चौकशी करत असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे आता विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित अनेक संस्थांवरती नेमकी काय कारवाई केली जाते याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.